वो कल करेंगे,
तो आप लोग शपथ विधि में पार्टिसिपेट करेंगे या फिर सरकार?
जरूर करेंगे. आज आज उन, उनका हमने निषेध किया है, धिक्कार किया है. जिस तरह से उन्होंने गवर्नमेंट लाई है वो उसका हमने धिक्कार किया है.
तो दूसरी तरफ संजय राउत की वोटर लिस्ट में गड़बड़ी हुई है, दिल्ली में जो चुनाव है उसमें भी ऐसा ही हो सकता है, ऐसा उन्होंने कहा.
खाली संजय राउत जी नहीं कह रहे, पूरा देश कह रहा है, पूरा पूरा वर्ल्ड कह रहा है कि ईवीएम में गड़बड़ी है.
तर मविआच्या बैठकीतले आपण हे व्हिज्युअल्स पाहतोय. सध्या मविआची ही बैठक सुरू आहे. यामध्ये काँग्रेसचे आमदार, ठाकरे गटाचे आमदार आणि त्यासोबतच शरद पवार गटाचे आमदार सहभागी झालेले आहेत. याच बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेऊ असं सुद्धा काही वेळापूर्वी विजय वडेट्टीवार यांनी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आता विरोधाच्या भूमिकेवर पुढील रणनीती कशी आखायची या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. नेमका आता मविआचा निर्णय काय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. काँग्रेसचे सर्व आमदार एकत्र विधिमंडळात पोहोचलेले आहेत.
निर्णय घेऊ. चला,
तर मविआची सध्या ही बैठक सुरू झालेली आहे. पुढील रणनीती आखण्यासाठी हे सर्व आमदार आता एकत्रित चर्चा करणार आहेत. मविआच्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही एकत्रित घेऊ असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय. दरम्यान ज्या पद्धतीनं सरकार स्थापन झालेलं आहे त्याला आमचा विरोध आहे आणि तोच बहिष्कार आम्ही या विधान भवन परिसरामध्ये नोंदवलेला आहे.
अनेक जण त्या मारकडवाडीला पण जायचा आमचा निर्णय होतोय. ही चर्चा सगळी झालेली.
राहुल गांधी स्वतः येणार आहेत. राहुल गांधी स्वतः मारकडवाडीमध्ये येणार आहेत आणि लॉंग मार्चला सुरुवात लॉंग मार्चला सुरुवात करणार आहेत राहुल गांधी.
अजीत सर, एक इम्पोर्टेंट सवाल, अजीत पवार की जो बेनामी प्रॉपर्टी थी एक
राहुल
एक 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 आप आप हिंदी,
हजार की एक हजार की एक हजार की बेनामी प्रॉपर्टीज क्लियर्ड ऑफ कर दिया गया है.
मराठी मराठीमध्ये घ्या, मराठीमध्ये
अजीत पवार की एक हजार
मराठीमध्ये बोला.
अरे एक एक पूछो, पहले मराठी में बात
नंतर इंग्लिश.
सर, हजार कोटीची संपत्ती, हजार कोटीची संपत्ती रिलीज केलेली आहे.
करो. हाँ, असं आहे, आरोप करणारे आरोप करणारे आणि क्लीन चिट देणारे एकाच घरात आहेत, त्यामुळे त्यांच्या घरात प्रवेश झाला की ते स्वच्छ होऊन बाहेर पडतो. घराच्या बाहेर दूर राहिला की तो अस्वच्छ होतो, त्याचे कपडे वगैरे धुळाने घाणीने माखलेले दिसतात. पण घरात गेल्यानंतर ते कारण स्वच्छतेचं घर आहे, तिथे सर्व व्यवस्था त्या घरामध्ये आहे. आरोप करायची व्यवस्था आहे आणि आरोपातून मुक्त करायची पण व्यवस्था आहे. त्यामुळे यात काही फार नवल वाटण्यासारखं काही नाही, हे होणारच आहे.
अ, देवेंद्र फडणवीस असं म्हटलंय त्यांच्या मुलाखतीमध्ये की राज ठाकरेंना आपण महापालिकेसंदर्भात देखील त्यांचा विचार करू, आम्ही सोबत घेण्याचा प्रयत्न
जिथे शक्य होईल तिथे एकत्र घेऊ.
आनंद आनंद आहे. महानगरपालिका जिंकायची आहे आणि राज ठाकरेशिवाय शक्य नाही, कदाचित असा समज त्यांचा असू शकतो.
मग ही निवडणूक पण राज ठाकरेंच्या जोरावर जिंकली भाजपने असं तुम्हाला वाटतंय का?
असं तुम्हाला वाटतंय? ही ही जी निवडणूक आहे
खूप अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये, अनेक कारणं आहेत, त्यातला हे कारण असू शकतं.
सर, हिंदी हिंदीमध्ये हिंदीमध्ये एन अजित पवार
सर, अब ये हिंदी में जवाब दे दीजिए सर, हिंदी में वो जवाब बाकी रह गया है. अजीत पवार की एक हजार की जो बेनामी प्रॉपर्टी है उसे क्लियर ऑफ कर दिया गया, एक तरीके से क्लीन चिट दे गई दे दी गई.
नहीं नहीं, ऐसा है कि भाजपा का मकान ही ऐसा बना है जहां पे उनके घर में घुसता है, एंट्री कर मिलती है तो वो क्लीन होके बाहर आता है. ये कोई बड़ी बात नहीं है. और जो दूर रहता है वो वो उनके इसमें वो पूरा बुरी तरह गंदा दिखता है, उनके ऊपर कुछ दाग होते हैं, पर इनके बाद घर में आने के बाद में सब दाग निकल जाते हैं. ये पूरा दाग धोने का एकमेव मकान कौन सा है तो वो बीजेपी है. ये अभी हिंदुस्तान में प्रूव हो चुका है. Thank you.